आता इथे आपले नेहरू पुतळ्याजवळ जे शिवधाम गार्डन बनलाय या बाबतीत सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगते. काय झालंय की भैयांना एक सवय आहे, नंदुरबार शहरात कुठेही त्यांना ओपन जागा दिसली की तिथे ते शॉपिंग कॉम्प्लेक्स बनवतात. शॉपिंग कॉम्प्लेक्स इतके नंदुरबारमध्ये लोकांनी जेवढे घरं बांधले असतील त्याच्या बरोबरीने यांनी दुकानं बांधून ठेवली आहेत. मग त्या ठिकाणी सुद्धा त्या जागेमध्ये स्वामी समर्थ केंद्राच्या शेजारच्या जागेत सुद्धा हे लोक शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधणार होते, पण तिथे पूर्वीपासून एक गार्डन होता आणि तो गार्डन त्या ठिकाणी तसाच डेव्हलप व्हावा यासाठी आपले धामणे सर हे कोर्टात गेले. त्यांनी सांगितलं की इथे शॉपिंग कॉम्प्लेक्स बनवू नका, अनेक वर्षापासून इथे गार्डन आहे, तिथे गार्डनचीच जागा राहायला पाहिजे. असं करून धामणे सर कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर कोर्टामध्ये केस बरेच वर्ष चालली आणि खूप वर्ष केस चालल्यानंतर त्या केसचा निकाल हा आपल्या बाजूने लाग-, लागला, म्हणजे धामणे सरांच्या बाजूने लागला. आणि त्या ठिकाणी कोर्टाने सांगून दिलं शॉपिंग कॉम्प्लेक्स बनवायचं नाही, इथे गार्डन बनवायचं, आणि त्यामुळे इथे गार्डन बनलेलं आहे. हे काय भैयांची संकल्पना नाहीये की गार्डन त्यांनी बनवला, हे तर आपण प्रयत्न केले, आपण तिथे शॉपिंग कॉम्प्लेक्स त्यांना बा-, बांधू दिलं नाही, जे गार्डन होता तिथे गार्डनच राहू द्या असं त्यांना सांगितलं, म्हणून आज त्या ठिकाणी एक चांगला गार्डन आपल्याला शहरामध्ये दिसतोय. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपण वेगवेगळे कामं या ठिकाणी करायचा जेव्हा जेव्हा प्रयत्न करतो त्या त्या वेळेला नगरपालिका.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.